नमस्कार विद्यार्थी मित्र, रामकृष्ण हरी. श्री हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण कीर्तन या विषयाला धरून अनेक माहितीप्रदान व्हिडिओ आपल्यासाठी आणत असतो. याच व्हिडिओतला एक महत्त्वाचा भाग म्हणजे कीर्तन आराखडा. आपलं एक कीर्तन आहे, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारून, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडोने दे, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. या अभंगाचा आपण कीर्तन आराखडा तयार केलेला आहे. Harikirtan Prabodhiniच्या परंपरेनुसार या कीर्तन आराखड्यामध्ये मूळ अभंगाचे जे चार चरण आहेत त्या चरणातील जो दुसरा चरण आहे, विषय तो त्यांचा झाला नारायण, या अभंग चरणावर निरूपण करताना आपण एक संस्कृत श्लोक घेतो आणि मग त्या श्लोकाच्या आधाराने आपण निरूपण करतो. याच्यामध्ये विषय या शब्दाची व्याख्या करताना आपण त्याच्यामध्ये पंचविषय घेतलेले आहेत आणि ते पाच प्रकारचे विषय उलगडून सांगताना आपण हा श्लोक घेतो. तर आपण प्रथम तो श्लोक पाहूया आणि त्यानंतर त्या श्लोकावर निरूपण कसं करायचं ते आपण पाहूया. सेवेसाठी घेतलेला मूळ अभंग आहे, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापाश निवारुणी. आणि आपल्याला पाहायचंय या अभंगाच्या दुसऱ्या चरणावरचं निरूपण की ज्यामध्ये आपण हा अभंग घेतो, ज्यामध्ये आपण हा संस्कृत श्लोक घेतो. तर मित्रांनो, आपण आधी तो संस्कृत श्लोक पाहूया. काय आहे तो संस्कृत श्लोक? कुरंग मातंग पतंग मीना भृंगा हताः पंचभिरेव पंच. एकः प्रमादी स कथं हतो न यः सेवते पंचभिरेव पंच. पुन्हा एकदा श्लोक पाहूया. कुरंग मातंग पतंग मीना भृंगः हता पंचभिरेव पंच. एक प्रमादी स कथं हतो न यः सेवते पंचभिरेव पंच. विद्यार्थी मित्रांनो, आपण नेहमी ऐकलेलं आहे की पंच तत्वापासून ही सृष्टी बनलेली आहे किंवा पंचमहाभूतांपासून ही सृष्टी बनलेली आहे. एखादा मनुष्य जेव्हा मरण पावतो, आपण म्हणतो की तो पंचतत्वात विलीन झाला. याचा अर्थ काय की ज्या पंचतत्वातून त्याची निर्मिती झाली होती त्याच पंचतत्वामध्ये तो परत गेला. मग ही पाच तत्व काय आहेत आणि या पाच तत्वापासून मनुष्य देह कसा बनतो आणि ही पाच तत्व आपल्याला संपूर्ण आयुष्यभर सोबत कशी करतात. मित्रांनो, ही पाच तत्व आहेत. पहिलं तत्व आकाश, दुसरं तत्व वायू, तिसरं तत्व तेज, चौथं तत्व जल आणि पाचवं तत्व पृथ्वी. अशी ही पंचतत्व आहेत. तर या पंचतत्वाचा एक एक गुण आहे. या आकाशाचा जो गुण आहे तो काय आहे तर शब्द. वायूचा जो गुण आहे तो आहे स्पर्श. तेजाचा जो गुण आहे तो आहे रूप. जलाचा जो गुण आहे तो आहे रस. पृथ्वीचा जो गुण आहे तो आहे गंध. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध अशा पद्धतीने आपण ते लक्षात ठेवतो. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. आता हे जे गुण आहेत ते आपापल्या इंद्रियांचे देखील विषय आहेत किंवा इंद्रियांचे सुद्धा गुण आहेत. आता हा शब्द जो गुण आहे त्याचं इंद्रिय कोणतं आहे तर कान.
स्पर्श जो गुण आहे त्याचं इंद्रिय आहे त्वचा, आपली कातडी. रूप हा जो गुण आहे त्याचं इंद्रिय आहे डोळे. रस हा जो गुण आहे त्याचं इंद्रिय आहे जीभ. गंध हा जो गुण आहे त्याचं इंद्रिय आहे नाक. म्हणजे कान, त्वचा, डोळे, जीभ आणि नाक ही सर्व आपली ज्ञानेंद्रिय आहेत. आणि ही सर्व इंद्रिय जेव्हा विषय सेवनामध्ये लुब्ध होतात, गुंततात, त्यावेळेला काय होतं याचे 5 दृष्टांत दिलेले आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये हे 5 दृष्टांत आपल्याला ठिकठिकाणी आढळतात, ते या श्लोकामध्ये एकत्र दिलेले आहेत. आकाश, शब्द, इंद्रिय, कान, त्याचा दृष्टांत आहे हरिण. वायू, स्पर्श, त्वचा, दृष्टांत आहे हत्ती. तेज, रूप, डोळे, दृष्टांत आहे पतंग. जल, रस, जीभ, दृष्टांत आहे मासा. आणि पृथ्वी, गंध, नाक, दृष्टांत आहे भुंगा. आता आपण जाणून घेऊया की हा श्लोक आपल्याला नेमकं काय सांगतो. मित्रांनो, आपल्याला जुन्या काळाची माहिती नसेल, मी पण ते पाहिलेलं नाहीये, पण असं ऐकलेलं आहे की अनेक पारधी हरणांची शिकार करतात. आता ते हरण आपल्या जवळ यावं म्हणून काय करतात, तर ते काहीतरी गाणं गातात. असं म्हणतात की त्या नादामुळे ते हरिण लुप्त होतं आणि जवळ येतं, आणि जेव्हा ते हरिण त्याच्या शिकारीच्या टप्प्यामध्ये येतं तेव्हा तो पारधी त्याला बाण मारून त्या हरिणाला ठार करतो. म्हणजे काय की हरिण आपल्या कानाने जे शब्द ऐकून जात, परिणामी त्या हरिणाचा मृत्यू होतो.
त्याचप्रमाणे हत्तीला पकडायचं असेल तर काय करायचं? तर हत्तीसाठी एक सापळा रचला जातो. तो सापळा कसा रचतात? तर जंगलामध्ये एक खड्डा खणतात की ज्यात हत्ती पडला तर त्याला स्वतःहून बाहेर निघता येणार नाही. आणि मग तो खड्डा बांबूच्या पट्ट्या, पालापाचोळा इत्यादी सर्व वस्तू यांनी तो झाकून टाकतात आणि त्या खड्ड्याजवळ एक खोटी खोटी हत्तीन ते उभी करतात आणि त्या हत्तीनीला पाहून तिला स्पर्श करण्यासाठी जेव्हा हत्ती धावत येतो त्या खड्ड्यामध्ये तो कोसळतो आणि तो गुलाम होतो. मग त्या हत्तीला म्हणतात की हाती जिंदा है तो 1.25 लाख का आणि मर गया तो 9 लाख का. म्हणजे हस्तिदंतांनाच किती किंमत असते. मित्रांनो, पुढचं तत्व आहे तेज, गुण रूप, डोळे आणि पतंग. पतंग म्हणजे काय आहे की ते लहान लहान किडे असतात. आता आपल्याला शहरामध्ये असल्या प्रकारचे किडे जे असतात, कीटक, ते पाहायलाही मिळत नाही आणि ते मरतात कसे हे आपल्याला माहीत नाही. जुन्या काळी ना ज्या वेळेला समईसारखे किंवा ढंढण असे दिवे असायचे तर त्या दिव्याच्या ज्योतीकडे हे जे कीटक असायचे ना, ते कीटक आकर्षित व्हायचे. ते पंख फडफड फडफड करत त्या दिव्याच्या भोवती फिरायचे. परंतु ज्या क्षणी ते दिव्याच्या जवळ यायचे एकदम ज्योतीच्या, त्याचे पंख वंख जळून तो कीटक मरून जायचे. म्हणजे डोळ्याने त्या ज्योतीचं ते तेज पाहतात, रूप पाहतात आणि त्याला आलिंगन देण्यासाठी ते धाव घेतात आणि त्याच ठिकाणी त्या पतंगाचा जळून मृत्यू होतो. त्यानंतरचं तत्व आहे जलतत्व, गुण आहे रस, इंद्रिय आहे जीभ आणि मासा. मासा हा दृष्टांत जो आहे माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा फार आवडता दृष्टांत आहे, तो अनेक ठिकाणी आपल्याला भेटतो. आमिष कवळू पांडवा मिनू न सेवी तवची बरवा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही गोष्ट बऱ्याचशा लोकांना माहीत असेल की मासेमारी कशी करतात. म्हणजे अशी मोठे जाळे टाकून मासे पकडणार नव्हे, तर जेव्हा काही लोक मासेमारी करण्यासाठी छंद म्हणून जातात तर ते असं संपूर्ण ते गोल गोल फिरवायचं असतं, ते गळ जो म्हणतात त्याला, की त्याच्यात मध्ये एक काठी असते, त्याच्यामध्ये रस्सी असते आणि त्याला एक गळ लावला असतो, पण त्या गळाच्या टोकाला आमिष म्हणून काही किडाबिडा असं ते लावतात आणि ते पाण्यात सोडतात, खोल पाण्यामध्ये. आणि काय होतं की जेव्हा ते मासे इकडे तिकडे धावत असतात तर तेव्हा त्यांना काय वाटतं, अरे हे आयतच आपल्याला भक्ष्य मिळालेलं आहे, हे आयतं भक्ष्य मिळालेलं आहे. परंतु ते भक्ष्य नसतं तर ते आमिष असतं, ते यांना कळत नाही. आणि तो मासा ते आमिष पकडतो, गिळायचा प्रयत्न करतो, परिणामी जो गळ असतो तो त्याच्यात अडकतो आणि मग आमिष खायला मिळण्याऐवजी लोक त्या माशाला पकडतात आणि त्यालाच भाजून खातात. अशी पद्धत आहे. त्याच्यापेक्षाही अजून माऊलींचा जो आवडता दृष्टांत आहे तो आहे भुंग्याचा. भोंगा हा प्राणी म्हणजे भ्रमर, म्हणजे प्राणी म्हणजे काय, प्राणी त्याला म्हटलंय परंतु तो उडणारा हा कीटक आहे, कीटक वर्गातला भुंगा. पृथ्वी तत्व, गंध, इंद्रिय नाक आणि भुंगा. आपण ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा असं. तर भ्रमराकडे अवगुण कोणता आहे तर तो गंधाने लुब्ध होतो. आपण ते गाणं ऐकलं असेल की घे छंद मकरंद प्रिय हा मिलिंद मधुसेवनानंद स्वच्छंद, घे छंद. तर त्या मकरंदाच्या छंदाने तो जो भुंगा असतो ना, तो त्या कमळामध्ये तो जातो आणि त्याच्या लक्षात येत नाही की आता कमळ बंद व्हायची, म्हणजे सूर्य मावळायची वेळ झालेली आहे. आणि ते कमळ जेव्हा आपल्या पाकळ्या मिटतं तर त्यामध्ये तो भुंगा अडकतो. आणि भुंग्याची गंमत अशी आहे की तो मोठमोठे लाकडाचे जे ओंडके असतात ना, त्यांच्यापासून बनवलेले खांब वगैरे तो पोखरून टाकतो. अहो, ते कर्णाची मांडी त्याने पोखरून टाकली होती, बरोबर आहे की नाही? परशुराम जेव्हा त्याचे गुरु झोपले होते तर त्या भुंग्याने त्याची मांडी पोखरून टाकली होती. म्हणजे असा तो जालिम कीटक आहे भुंगा. अरे परंतु परी कमलदल चिरून येणे, माऊलीने सांगितलेलं आहे. आता कमळाचं ते हे जे आहे पाकळी, ते किती मऊ असणार, परंतु त्याला ते सुचतच नाही, तो त्याच्यातून बाहेर निघूच शकत नाही आणि मग त्याचा प्राण जातो. म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांची जी इंद्रिय आहेत त्या इंद्रियाच्या अधीन झाल्यामुळे या सर्वांचा मृत्यू झाला. परंतु मनुष्य हा असा प्राणी आहे की तो पाचीच्या पाचही विषय सेवन करतो. मग त्याचं काय होईल? मग त्याचं काय होईल? तर अशा रीतीने आपल्याला हा दृष्टांत द्यायचा आहे की या विषयाच्या ओढीने आपण जर लुप्त झालो तर मग आपलं काही खरं नाही. त्याचप्रमाणे हा संपूर्ण प्रपंच आहे. ही जी उदाहरणं आहेत ही उदाहरणं सगळी प्रपंचात त्या विषयात गुंतलेल्या लोकांची उदाहरणं आहेत सगळी. आणि आपण सुद्धा त्या प्रपंचामध्ये गुंतून म्हणजे या सगळे हे आशापाशात सापडलेले आहेत. यांचे हे संपूर्ण पाश वेगवेगळे असतील, त्यांचे ते असतात ना खोडे, ते खोडे वेगवेगळे असतील, त्यांच्या बेड्या वेगवेगळ्या असतील, परंतु ते सगळे त्यात अडकलेले आहेत. त्याचप्रमाणे गेले आशापाश निवारुणी, म्हणजे तिथून आपला विषय सुरू होतो. तर आपल्याला ह्या आशेच्या पाशामधून जर मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला विषय भोगापासून आपल्याला परावृत्त व्हावं लागेल. आणि जेव्हा आपण विषय भोगापासून परावृत्त होऊ तेव्हा आपल्याला भगवंताची प्राप्ती होणार आहे. म्हणजे विषय तो त्यांचा झाला नारायण, अशा भक्तांचा एकच विषय असतो. हा, त्यांना 6 विषयांचा पेपर नसतो, त्यातले ते 5 विषय काढून टाकतात, बरोबर की नाही? त्यांच्याकडे एकच विषय उरतो, तो म्हणजे काय? नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. मग त्यांना दुसरं काहीच आवडत नाही. आता त्याच्याही वेगवेगळे दृष्टांत आहेत आणि आपण असा एक एक मुद्दा आधी स्वतः समजून घेतला, बारकाईने समजून घेतला आणि तो नीट खुलवला आणि तो लोकांना सांगितला आणि तो व्यवस्थित त्यांना पटवला तर त्यांनाही आनंद होतो आणि आपलं कीर्तन सुद्धा रंगतं. आता आम्ही काय केलेलं आहे की त्या कीर्तन आराखड्यामध्ये अनेक पॉइंट्स दिलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये 16 पूरक अभंग आहेत, म्हणजे ते 16 मुद्दे झाले. 4 तर मुख्य मुद्दे आहेच, पण ते 16 उपमुद्दे झाले त्याचे. त्याच्यानंतर आपण 8 ओव्या त्यात दिलेल्या आहेत आणि प्रत्येक ओव्या त्याला आपण एक शंका आणि समाधान अशी पद्धत जोडलेली आहे. आणि जे काही श्लोक आहेत ते श्लोक म्हणजे सिद्धांत, एक सिद्धांत, हाच एक सिद्धांत मांडलेला आपण आहे की एक एक विषय घेऊन हे सगळे बर्बाद झाले तर पाचीच्या पाची विषय जो घेतो त्या माणसाचं काय होईल, हा त्यातला सिद्धांत आहे. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण सर्व ते जाणून घ्यावं आणि मग आपल्याला जो वेळ मिळालेला आहे त्या वेळामध्ये इकडचं तिकडचं भरपूर हे न करता एक एक मुद्दा त्यांना समजावून सांगावा. प्रत्येक चरणावरती आपल्याला असा एक जरी मुद्दा चांगला विश्लेषण करून सांगता आला, त्यांना समजवता आला तर त्यांनाही आनंद आहे, त्यांनाही समाधान आहे कीर्तन ऐकल्याचं. आणि आपण इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करण्यापेक्षा, त्यांचं मनोरंजन वगैरे विनोदी कीर्तन करून करण्यापेक्षा त्यांना काहीतरी परमार्थ शिकवल्याचं एक आपल्याला समाधान मिळेल असं आम्हाला वाटतं. तेव्हा पुढच्या व्हिडिओत आपण भेटूया अशाच प्रकारचा एक नवीन मुद्दा, नवीन सिद्धांत घेऊन. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कारण त्यामुळेच आमचा उत्साह हा वाढत असतो. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेअर करू शकता, खाली कॉमेंट टाकून आपल्याला यातलं काय आवडलं आणि आपल्याला अजून कशा प्रकारचे व्हिडिओ Harikirtan Prabodhiniकडून अपेक्षित आहेत ते पण आपण सांगू शकता. त्याचप्रमाणे आपण हे जर चॅनल सबस्क्राईब केलं तर आपल्याला प्रत्येक वेळेला व्हिडिओ आला तो प्रथम माहीत पडत जाईल आणि तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहू शकाल. ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांना मी हात जोडून प्रार्थना करतो की त्यांनी आमच्या चॅनलला जॉईन करावं. दोन प्रकारची मेंबरशिप आहे, हे एक पहिल्या लेवलची आणि दुसऱ्या लेवलची. आणि याच्यामध्ये अनेक जे व्हिडिओ आहेत अभ्यासक्रमातले जे आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो ते व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. तेव्हा असाच लोभ असावा अशी विनंती करतो आपणाला. रामकृष्ण.